चला या लवकर लवकर जॉईन व्हा. हे कोण आहे रे बा क्रिकेट? बोला, काय नाव आहे तुमचं? कोण होय तर? कोण आहे? नाव सांगा तुमचं. जय भीम लागडे भाऊ. अबे लागडे नाही ना, जोंधळे आहो ना मी. अरे बोला क्रिकेट भाऊ, तुमचं नाव काय, तुमचं गाव काय, कुठून माझ्या लाईव्ह मध्ये घुसले तुम्ही? लागडे नाही, जोंधळे आहो मी, जोंधळे, लागडे नाही. अबे विशाल्या सायच्या, तू हस का? कुठून आला ते घेऊन ते हो ना का? हा, ते बोलता येत नाही म्हणून सांग याच्यावर. हाय रोशनी ताई. अरे विशाल, तू आधी व्हिडिओ पाठवला होता यार, तेव्हा सांगितलं नाही त्या घरी पूजा आहे म्हणून. मला सांगितलं नाही का? मी आलो नसतो व्हिडिओ काढायला. म्हणते जी आलते का तुझ्या इथं. रोशनी शिंगारे, हाय हाय ताई रोशनी. बोला रोशनी ताई, झालं का जेवण वगैरे?
अरे हो ना विशाल, ओळखलं ना. एवढे काय ले विशाल इंगळे म्हणलं की बरोबर लाईट लागले. विशाल इंगळे कोण आहे तुझ्याशिवाय? लाईक करा, लाईक करा, लाय लाईव्हला लाईक करा, लाईक करा. डबल टॅप करून स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. लाईक कर विशाल. रश्मीताई लाईक करा. स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक करा. त्या घरी पूजा होती का भंतेजी बालावली होती त्या त्या घर त्या घरची होती कधी का दुसऱ्याची इथले होती? मूर्ती मस्त घेतली. गेला का रे विशाल? एक आला. या स्क्रीनवरती कोणी सी सीवरती आहेत त्यांनी या खाली लवकर लवकर मेसेज करा. या भाई कैसा है? एक नंबर है भाई. आप बताइए, आप कहाँ से हो? कहाँ से हो आप? लाइक कर देना लाइव को. अरे बाप रे, कोलकाता से हो क्या आप? मैं अकोला से हूँ, अकोला. रुपाली, रुपाली चौहान हाय. रुपाली ताई, बोला रुपाली ताई, कसे आहे? झाला का जेवण?
बोला, कोणी लाईव्हला लाईक नसेल केलं तर लाईक करून द्या. स्क्रीनवरती स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक करा. मैं महाराष्ट्र अकोला से हूँ. किसका मैसेज हाइड हो गया रे बाबा? देवेंद्र यादव, तुम्हारे भाई कोई नहीं है लड़कियों के साथ. हाइड, तेरी कमेंट तो हाइड ही होंगी भाई. मेरा मोबाइल इंटरनेट है, वाईफाई नहीं है मेरे पास में. जय श्री राधे कृष्णा, जय श्री राधे कृष्णा. लाइक कर देना भाई, लाइक को, लाइव को स्क्रीन पे डबल टैप करके लाइक कर देना एक. स्क्रीन पर दो बार उंगली के अपने बटन जो दबाए और लाइव को लाइक करें.
रुक भाई, तेरा भी इलाज करता मैं.